त्यांच्यासोबत जे जे गुवाहाटीला गेले त्या सगळ्यांचं राजकीय भवितव्य नक्की उद्ध्वस्त होऊ शकतं. गद्दारीचा मारलेला शिक्का त्यानंतर अधिक गडद सुद्धा होऊ शकतो. मित्र हो, शिवसेना खरी कुणाची, धनुष्यबाण नक्की कुणाचा? खर तर तसं बघायला गेलं तर हा प्रश्नच नाही हो, पण तो प्रश्न निर्माण केला गेलेला आहे. शिवसेना कुणाची याचं उत्तर शेंबड्या पोराजवळ सुद्धा आहे ना हो. पण म्हणतात ना, जिसके हाथ में लाठी उसकी भैंस. केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना शिंदे गटाला दिली. अहो पण लोकांनी मानलं तरी पाहिजे ना, नाहीत मानत लोक. सर्वोच्च न्यायालयात अजून सुद्धा तारीख पे तारीख हे सुरू आहे. म्हणजे 8 ऑक्टोबरला अंतिम सुनावणी अपेक्षित होती, पुन्हा 16 ऑक्टोबर आणि मग आता 12 नोव्हेंबर. न्यायालयातल्या तारखा कितीही पुढे गेल्या तरी लोकांचे लक्ष मात्र या तारखाच्या पाठीमागच लागून राहिलेलं आहे. बघा, योग्य पद्धतीने जर निकाल लागला तर तो उद्धव ठाकरे यांच्याच बाजूने लागेल असं सर्वसामान्य नागरिकांना वाटतं. उद्धव ठाकरे शिवसेनेचे बाजू मांडणारे वकील असीम सरोदे यांनी याबाबत याआधी सुद्धा अनेक वेळा स्पष्टीकरण दिलेले आहेत. आता तर त्यांनी अगदी डंके की चोट पर एक मोठा दावा केलाय. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी म्हणजे जी आता होणार आहे 12 नोव्हेंबरला, त्यात आता खरं तर तिकडे सगळ्या राजकारणाचं लक्ष तिकडे आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात निकाल लागूच शकत नाही असा विश्वास असीम सरोदे यांचा आहे. असीम सरोदे म्हणाले, न्यायालयाकडून वारंवार तारीख देण्याची जी काही प्रक्रिया सुरू आहे ती वाईट पातळीला पोहोचली आहे, कारण न्यायाला उशीर होणं हा सुद्धा एक अन्यायच आहे. तारीख देण्याच्या माध्यमातून अन्याय होत असेल आणि अन्यायाला खतपाणी मिळत असेल तर हा मुद्दा गंभीर आहे. परंतु उद्धव ठाकरे यांची बाजू संवैधानिक पातळीवर अत्यंत मजबूत आहे, त्यामुळं उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये निकाल देताच येणार नाही, कारण त्यांची बाजू मजबूत आहे. त्यामुळे जो काही निकाल द्यायचा आहे तो निकाल न्यायालयानं त्वरित द्यावा अशी आमची मागणी आहे असं सरोदे म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल लागला तर काय, अशा प्रकारचा एक प्रश्न असीम सरोदे यांना विचारला गेला तेव्हा ते म्हणाले, मुळात हा प्रश्नच काल्पनिक आहे, कारण एकनाथ शिंदेच्या बाजूने निकाल लागणारच नाही. हे माझंच म्हणणं नाही, तर ज्यांना कायदा आणि संविधान कळतं ते कुणीही हेच सांगेल. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा प्रवास ज्यांना कळालेला आहे त्यांनाही हे माहीत आहे, कारण एकनाथ शिंदे यांनी पक्ष चोरलेला आहे, निष्ठा विकलेली आहे, त्यांनी संविधानाची मोडतोड करून 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदही गाजवलंय. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता शून्य आहे, शून्य, झिरो.
जर कायदेशीर आणि संवैधानिक पद्धतीने निकाल लागणार असेल तर तो उद्धव ठाकरेंच्याच बाजूने लागू शकतो, असा दावा सरोदे यांनी केलाय. सरोदे यांच्या या मजबूत दाव्यामुळे शिंदे गटाची चिंता वाढणार आहे. सगळ्यात मोठा असलेला हा निकाल जर एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये गेला तर मात्र एकनाथ शिंदे यांचं काय? त्यांच्यासोबत जे जे गुवाहाटीला गेले त्या सगळ्यांचं राजकीय भवितव्य नक्की उद्ध्वस्त होऊ शकतं. गद्दारीचा मारलेला शिक्का त्यानंतर अधिक गडद सुद्धा होऊ शकतो आणि शेवटी भाजपात विलीन होण्याशिवाय त्यांच्या पुढे दुसरा कुठला मार्गही असणार नाही. बरोबर ना मित्रांनो? काय म्हणाल तुम्ही जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.